The Daily Update News. समता मैदान पोस्टर ग्राउंड खेळाडू करता मोकळे करा, खेळाडूंची मागणी. व्यावसायिक कार्यक्रमांना थांबवावे, पालकमंत्री यांना देणारे विनंतीपत्र. यवतमाळ शहरामध्ये खेळाडूंना ग्राउंडची कमतरता भासत आली आहे. शहरातील पोस्टल ग्राउंड समता मैदान या मैदानात शहरातील क्रीडाप्रेमी नेहमीच सराव करतात. शहरातील खेळाडूंना सरावासाठी मोजके मैदान उपलब्ध असल्यानं या मैदानावर सरावासाठी राज्यस्तरावर चमकणारे खेळाडू नियमित येतात. भारत सरकारनं खेळाडूप्रती दाखवलेल्या सकारात्मक धोरणामुळे अलीकडच्या काळात अनेक क्रीडापटू तयार होत आहेत. काही खेळाडूंनी राज्यस्तरावर तर राष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय कामगिरी देखील केली आहे. पण सरावासाठी नियमित मैदान नसल्यानं त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. याकरता आज दिनांक 22 मार्च रोजी पराग पिंगळे, ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण, विशाल गणात्रा आणि सर्व पोस्टल ग्राउंड खेळाडूंच्या उपस्थितीत अनावश्यक व्यावसायिक कार्यक्रमांना थांबवून खेळाडूंना प्रथम प्राधान्य द्यावं यासाठी सर्व एकत्र येऊन यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांना विनंतीपत्र देणार येणार असल्याचं यावेळी ठरवण्यात आलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.